झटपट असा आपण ढोकळा बनवला बघा. ढोकळा नेहमीच चुकतो आपला, पण अशा पद्धतीने तुम्ही जर ढोकळा बनवाल तर एकदम परफेक्ट असाच बनणार बघा, अजिबात चुकणार नाही तो. बघू शकताय तुम्ही, आपला ढोकळा एकदम मस्त झालाय, स्पंजी झालेला आहे. अगदी बिकानेरमध्ये मिळतो ना तसाच हा ढोकळा बनतो, चवही तशीच लागते आणि मेहनत एकदम कमी आहे बघा. काही टिप्स सांगितल्या जातील याच्यामध्ये तुम्हाला. तर चला तर मग सुरू करूया आपण ढोकळा. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय खमंगाचा ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी बघा इथे एक वाटी तांदूळ घेतलाय. कुठलाही तांदूळ तुम्ही इथं घेऊ शकता, अगदी जुना तांदूळ असेल तरी एकदम उत्तम. एक वाटी तांदूळ घेतलाय, स्वच्छ असा निवडून घेतलाय बघा मी तो. आणि एकच वाटी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची. दोन्ही प्रमाण सेम ठेवायचे आहे आपल्याला बघा. आता हे आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं एक दोन ते तीन पाण्याने. हा ढोकळा बघा आरामात एक चार ते पाच लोक आरामात खाऊ शकतात, एवढा तर हा ढोकळा बनतो. तर स्वच्छ असं पाणी घालून आपण याच्यामध्ये दोन ते तीन वेळा आपण मस्तपैकी हा ढोकळा ढोकळ्याचं जे आपण मिश्रण बनवणार आहे ते धुवून घेऊया. बघू शकताय तुम्ही, स्वच्छ अशी डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि एक चार ते पाच तास आपल्याला हे भिजत ठेवायचं किंवा रात्रभर तुम्ही भिजत ठेवलं तरी चालणार आहे. बघा एक पाच ते सहा तास मी हे भिजत ठेवलं होतं मिश्रण. बघू शकताय तुम्ही, मस्तपैकी आपली डाळ फुगली आहे, तांदूळही मस्तपैकी भिजला आहे. आता हे मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट करून घेऊया पाणी न घालता. बघू शकताय तुम्ही, याची बारीक अशी मी पेस्ट करून घेतली स्मूथ अशी. बघू शकताय तुम्ही, एकदम फ्लफी असं झालेलं आहे. थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. मीठ घातलं की मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण हे. थोडीशी मी याच्यामध्ये साखर घालून घेणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. मस्तपैकी आपण हे सगळं आता फिरवून घेऊया. आणि थोडीशीच हळद घालायची, चिमूटभर अशीच घालायची, जास्त नाही घालायची, कारण हळद जर जास्त तुम्ही याच्यामध्ये घातली तर ढोकळ्यावर लालसर असा कलर येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पाव चमचाच हळद घालायची याच्यामध्ये. आणि सगळीकडे हळद ही मिक्स करून घेऊया. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे जवळजवळ एक पाच मिनिट तरी. बघू शकताय आपलं पीठ एकदम फ्लफी असं बनलंय बघा, बघू शकताय तुम्ही, अजिबात मेहनत याच्यामध्ये नाही आहे बघा.
असं सरसरीत असं पीठ आपण एक पाच मिनटं तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं रेस्ट करून झालं की याच्यामध्ये बघा थोडंसं आपण दही घालून घेऊया, एक अर्धी वाटी. चमच्याने म्हणाल तर एक चार ते पाच चमचे दही घालायचं आहे. दही जरा थोडंसं आंबटसर असं असावं. दही घातल्यानंतर परत ते फेटून घेणार आहोत आपण चांगलं. दही सगळं याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता हे आपण जरा बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण हा ढोकळा कढईमध्ये बनवणार आहोत. कढईमध्ये बघा मी एक स्टँड ठेवलं आहे, आता झाकून ठेवूया आपण रेस्ट करण्यासाठी. स्टँड ठेवलं आहे आणि स्टँड डुबेल एवढंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचं स्टँड नसेल तर प्लेट ठेवली तरी चालेल. आणि पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ह्या पाण्याला मस्तपैकी उकळी आणायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण ढोकळ्याचं मिश्रण बघूया. एक पाच ते दहा मिनटं मी बाजूला ठेवून दिलं होतं, परत नंतर आपण फेटून घेऊया एक दोन सेकंद तरी. बघू शकताय आपलं मिश्रण एकदम हलकं फुलकं असं झालेलं आहे बघा. अशा पद्धतीचं सरसरीत असं मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. आणि जेव्हा ढोकळा आपल्याला आता बघा गॅसवरती चढवायचा आहे त्याच वेळेस याच्यामध्ये मी एक इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहे, याच्यामध्ये एक अख्खं पाकिट घालणार आहे त्याच्यामध्ये. हे कट करून घ्यायचं आहे आता आपल्याला, याच्यामध्ये सगळं पाकिट मी घालून घेणार आहे आता. हे सगळं घालून झालं की अलगद असंच आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल बघा, प्लीट पीठ आपलं एकदम हलकं फुलकं आणखीन होणार आहे. बबल्स येतात बघा त्याच्यावरती, एकदम हलकं पीठ होतं ते आणि डबल होती बघा साईज, बघू शकता तुम्ही पिठाची साईज ही डबल होते आणि ढोकळा मस्तपैकी स्पंजी असा आपला तयार होतो. सगळं मस्तपैकी मी मिक्स करून घेतलंय बघा. आता हा ढोकळा आपण कशामध्ये लावायचा तर साधं कुकरचं भांडं असतं बघा, त्याच्यामध्ये ढोकळा लावला तरी चालेल. अशा पद्धतीचं कुकरचं भांडं असतंच आपल्या घरामध्ये बघा. त्याला चांगलं तेलाने मी ग्रीस करून घेतले व्यवस्थित असं. आणि याच्यामध्ये तेल टाकायचं राहून गेलं बघा, तुम्ही स्टार्टलाच तेल टाकलं तरी चालेल. एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळं मिक्स करून झालं की मग आपल्याला हे सगळं पीठ ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते सगळं डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला, तेल लावलेल्या डब्यामध्ये.
ढोकळ्याच्या बऱ्याचशा साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत बघा, त्याही तुम्ही बघू शकता. इन्स्टंट ढोकळासुद्धा आहे माझ्या चॅनलला, तोही बघू शकता तुम्ही झटपट असा. तर बघा हा ढोकळा आपला मिश्रण सगळं घालून घेतलं आहे ढोकळ्याचं. आणि आता हे मिश्रण आपण ठेवून देऊ बघा. कढईमध्ये पाण्यालाही उकळी आली आणि एक वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला वाफ काढून घ्यायची आता फक्त याची.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
वीस ते पंचवीस मिनटं झालेत बघा. मध्ये एकदा मी चेक करून बघितलं होतं. बघू शकता आता ढोकळा मस्तपैकी आपला तयार झाला आहे. आता टूथपिकनं आपण काय करूया, चेक करून बघूया. टूथपिक बघा किंवा चाकूच्याच मदतीने सुद्धा तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लीन येते म्हणजे ढोकळा आपला तयार झाला. हा पूर्णपणे थंड करून घेऊया. बघा ढोकळा सगळा मी थंड करून घेतला आहे. बघू शकताय ढोकळ्याने कडा अलगद सोडलेले आहेत बघा आपले. तरीही आपण ते कडकडनं ते सोडवून घेऊया आणि डिशमध्ये हा ढोकळा सगळा काढून घेऊया. आता प्लेट उपडी करायची आणि भांड्यावर अशा पद्धतीने टॅप करायचं बघा, त्याच्यामुळं आरामात असा ढोकळा आपला बाहेर येतो. बघू शकताय तुम्ही आपला ढोकळा बघा किती मस्त बनलाय. जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मेहनत कमी आणि बघा ढोकळा किती स्पॉन्जी बनलाय आपला. अगदी बिकानेरमध्ये मिळतो तसाच हा ढोकळा बनतो. आता आपण हे कट करून घेऊया. जेवढ्या पीसेसमध्ये तुम्हाला हवा आहे तेवढी साईज तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने मी जरा मोठे मोठे पीस ठेवणार आहे आणि कट करून घेऊया आपण. चौकोनी असे पीस मी कट करून घेतलेत बघा. आता आपण ह्या ढोकळ्यासाठी वरतून जी फोडणी असते ती फोडणी आता आपण देऊन घेऊया. तुम्हाला एक पीस मी जवळून दाखवते बघा किती स्पंजी झाला आहे आपला आणि फुगलाही मस्त एकदम जाळीदार असा ढोकळा आपला बनलेला आहे. आता ह्याला आपण फोडणी देऊन घेऊया बघा. छोटासा पॅन घेतला आहे मी, गॅस सुरू करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला बघा मोहरी घालून घ्यायची एक चमचा.
थोडंसं जिरं तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आणि मिरच्याही घातलेत बघा एक दोन ते तीन मी अशा मध्यभागून चिरून अशा घातलेल्या आहेत मिरच्या, त्याच्यामुळे ते तेलामध्ये उडणार नाहीत. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. तीळ घातला एक मोठा चमचा मी. मस्तपैकी हे परतून घेऊया आपण आता. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आपण याच्यामध्ये. आणि पाणी घालायचं आहे बघा अर्धा ग्लास तरी आपल्याला याच्यामध्ये. हे पाणी ढोकळ्यावर घातल्यामुळं काय होतं बघा, साखरही घातली बघा दोन चमचे. पाणी घातल्यामुळं काय होतं बघा ढोकळ्यावरती की ढोकळा एकदम मऊ आणि स्पॉन्जी असा होतो आणखीन, आणि खायला अजिबात बघा तो अडकत नाही, चिटकत नाही जिभेला. बघा मस्तपैकी साखरही विरघळली, आपली पाणी तयार झालं. हे गॅस बंद करून घेऊया आणि ढोकळ्याच्या वरती हे पाणी आता आपण घालून घेऊया अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने ही सगळी फोडणी आपण आता ढोकळ्यावर घालून घेऊया. खूप मस्त बनतो बघा हा ढोकळा, अजिबात चुकण्याचे चान्सेस याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा नक्की बनवून बघा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकताय वरतून जरा थोडंसं खोबरंही घालायचं बघा, खोबरंही घातलंय मी किसून. बघू शकताय आपला ढोकळा एकदम मस्त स्पॉन्जी असा बनलेला आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.